नमस्कार मित्रांनो, आज ऋषीपंचमी. बेळगाव निवासी प्रत्यक्ष जगदंबा स्वरूप असलेल्या सद्गुरू श्री कलावती आई यांची आज जयंती. कलावती आई या थोर शिवावतार असलेले हुबळी निवासी सद्गुरू श्री सिद्धारूढ स्वामी महाराजांच्या परमशिष्या. कलावती आईंच्या मातोश्रींनी अपत्यप्राप्तीसाठी थोर असं भगवान शिवांचं अनुष्ठान केलं होतं, त्यांची सेवा केली होती आणि त्या अनुष्ठानाच्या फलस्वरूप आई जगदंबा त्यांच्या स्वप्नात आली आणि त्यांना दृष्टांत देऊन सांगितलं की मी अंशरूपाने तुझ्या पोटी जन्माला येणार आहे. आणि ह्याच आपल्या कलावती आई. कलावती आईंचं बालपणीचं नाम होतं रुक्मादेवी, रुक्माबाई. पण पुढे सिद्धारूढ स्वामी महाराजांनी त्यांना अनुग्रहित केलं आणि दसऱ्याच्या दिवशी त्यांच्यावर कृपा करून त्यांना कलावती हे नाम दिलं होतं. एक दिवस सिद्धारूढ स्वामी महाराजांनी कलावती आईंना आपल्या जवळ बोलवलं, त्यांच्या मस्तकावरती आपला सिद्ध हस्त ठेवला आणि त्यानंतर त्यांच्यावर पूर्ण कृपा केली. सगळ्या लोकांसमक्ष हा झालेला प्रसंग आणि त्यानंतर कलावती आई जवळपास 8 तासाच्या प्रगाढ अशा समाधीमध्ये गेल्या. सिद्धारूढ स्वामी महाराजांनी देह ठेवण्या अगोदर कलावती आईंना 6 महिने कठोर असं तप करायला सांगितलं होतं आणि त्यानंतर आज्ञा दिली होती की पुढील 12 वर्ष तू गावोगावी भ्रमण कर आणि हरिनामाचा आणि विश्वशांतीचा प्रचार प्रसार कर. आपल्या गुरूंची आज्ञा कलावती आईंनी मांडली आणि पुढे आजीवन हरिनामाचा प्रचार प्रसार केला. सिद्धारूढ स्वामी महाराजांनी जेव्हा कलावती आईंवरती कृपा केली त्यानंतर त्यांना आपल्या पुढे कीर्तन करायला सांगितलं होतं आणि त्यानंतर वारंवार हुबळीला सिद्धारूढ स्वामी महाराजांपुढे आईंनी कीर्तन प्रवचन केलं होतं. आईंनी आपल्या गुरूंची आज्ञा मानून घरोघरी गावोगावी जाऊन हरिकीर्तनाचा हरिनामाचा प्रचार प्रसार केला. आईंनी विश्वशांतीसाठी हरिमंदिराची स्थापना केली. आज बेळगावमध्ये आईंची समाधी आहे आणि मुख्य असं हरिमंदिर आहे. पण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, भारतातील अनेक राज्यांमध्ये हरिमंदिराची स्थापना झाली आहे. आईंनी या हरिमंदिरातनं तरुणांना, बालकांना, स्त्रियांना, पुरुषांना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आणि विविध प्रकारच्या उपासना साधना दिल्या. आईंच्या समाधीनंतर, आईंनी देह ठेवल्यानंतर आजही या उपासना, या साधना पद्धती तंतोतंत पाळल्या जातात. आजही हरिमंदिरातनं लहान मुलांवरती, तरुणांवरती संस्कार केले जातात. आईंनी घालून दिलेला हा मार्ग, हरिकीर्तनाचा हा प्रचार प्रसार आजही तितक्याच दृढ पद्धतीने सुरू आहे. तर अशा या अलौकिक व्यक्तिमत्व, अलौकिक संत, अलौकिक सद्गुरू असलेल्या कलावती आईंची आज 118वी जयंती. तर कलावती आईंच्या चरणी माझे कोटी कोटी दंडवत प्रणाम. रामकृष्ण हरी. नमस्कार.